यावर्षी NCLचं कितवं वर्ष आहे आणि कशा पद्धतीने आयोजन चालू आहे?
निश्चितच किशोर भाऊ, गेली 10 वर्ष आपण नारायणगाव क्रिकेटचं एक छोटंसं लावलेलं रोपटं आज वटवृक्ष होताना सर्वजण पाहत आहे. आज या वर्षी 2025 दशकपूर्ती सोहळा म्हणजे निश्चितच 10 वर्ष नारायणगाव क्रिकेटला या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत आणि एक आगळं वेगळं नेतृत्व, आगळं वेगळं नियोजन या ठिकाणी नारायणगाव क्रिकेट लीगच्या वतीनं या ठिकाणी केलेलं आहे. 12 संघ या सामन्यामध्ये खेळत आहेत. नारायणगावातील सर्व संघमालक आहेत आणि त्या संघमालकांच्या मुळे त्याचबरोबर जे काही देणगीदार आहेत त्यांच्या वतीनं खरं तर ही स्पर्धा आत्तापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी झालेली आहे आणि गाव पातळीवर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी लीग जर कोणती म्हटली जाईल तर निश्चितच नारायणगाव क्रिकेट लीग समस्त ग्रामस्थ नारायणगाव वारवाडीच्या सहकार्याने या ठिकाणी सुंदर नियोजन या ठिकाणी कोर कमिटीने केलेलं आहे. आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर अनेक लकी ड्रॉ या स्पर्धेच्या माध्यमातून रोज या ठिकाणी दिले जातात. 120 खेळाडू 180 खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळले जातात आणि आज ह्या वर्षी दशकपूर्तीच्या निमित्तानं खरं तर फायनल डेसाठी आपण लकी ड्रॉसाठी एक इलेक्ट्रिक स्कूटी आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. म्हणजे प्रेक्षकांसाठी सुद्धा या ठिकाणी खूप पारितोषिकं आपण नारायणगाव क्रिकेट लीगच्या वतीनं ठेवलेले आहेत. खरं तर नारायणगाव क्रिकेट लीगचं एक उद्दिष्ट होतं आणि ते निश्चितच 10 वर्षात आम्हाला या ठिकाणी पूर्ण झालेलं आम्ही पाहतोय. आपण पाहत आहात इथून मागे अनेक आपल्या नारायणगावमध्ये अनेक खेळाडूंमध्ये किंवा तरुण मुलांमध्ये वाद खूप मोठ्या प्रमाणात होते आणि निश्चितच आज या क्रिकेटच्या माध्यमातून सर्व खेळाडू, सर्व तरुण मुलं एकत्र येतात आणि अनेकांचे वाद या ठिकाणी कमी झालेले आपण पाहिलेले आहेत. आपण पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आपण अनेक वेळा या ठिकाणी नारायणगाव क्रिकेटची मुलाखत घेता आणि ती प्रसारित करतात. निश्चितच तुमचंसुद्धा नारायणगाव क्रिकेट लीगच्या वतीनं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाही तर ते काय सुंदर मैदान आपण या ठिकाणी पाहतो. या मैदानाला
देखील वाटचाल करू शकते. आनंदवाडी लायन्स कुठल्या स्पॉट वरती चेंडू पडतो आहे. चेंडूचा टप्पा डॉट बॉल आहे. निर्धाव स्वरूपाचा चेंडू आहे. योगेश शिंदे हे महत्वाचं षटक हाताळत असताना आपण पाहतोय. स्ट्राईक एंडवर
नेवकर यांच्या वतीनं 100 रुपये पारितोषिक.
पुन्हा एकदा शफल झाले. यावेळेला बॅटची कडा लागली आहे. Deep third man border line, सीमारेषा पार, चौकार, 4 रन.